नमस्कार मित्रांनो, मी तुमचं आपलं स्वागत करत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण थोडंसं out of the box, out of the way असं थोडंसं काम करणार आहोत. आपण बऱ्याच वेळेला ऐकलं जुगाड हा शब्द. जुगाड म्हणजे फार परफेक्ट लागतो जुगाडसुद्धा, कारण इंजिनिअरिंगमध्ये चुका ह्या ॲक्सेप्ट होत नाहीत. तर जुगाड पण असा असला पाहिजे जो मेंटेनन्समध्ये तुम्हाला त्रास द्यायला नाही पाहिजे. सो परफेक्ट असला पाहिजे, त्याला म्हणतात परफेक्ट जुगाड. काहीही तुम्ही करून जर काम केलं तर आणि ते जर फेल झालं तर त्याचा साईड इफेक्ट फार नंतर होऊ शकतो. आता मी एका old bullet वरती काम करतोय, खूप दिवसांपासून काम करतोय, खूप प्रॉब्लेम्स होते या गाडीमध्ये, अजूनही आहेत, अजूनही काढत चाललेलो आहे, त्यामुळे खूप वेळ पण जात आहे. जुन्या बुलेट्सवरती ॲक्च्युली मी काम करणं टोटली बंद करून टाकलेले. फक्त तुम्हाला व्हिडिओज दाखवण्याच्या हिशोबाने मी कधी एखादा जॉब घेतो मुद्दामून आणि तो व्हिडिओ रेकॉर्ड करण्याच्या हिशोबानेच टाकतो, कारण त्याचं रिझन असं असतं की या इन्फॉर्मेशन आता थोड्या ऑब्सोल्यूट होत चालल्यात, म्हणजे मिळणार नाही आहेत. सो त्याच्यामुळे ज्यांच्याकडे गाड्या आहेत ॲटलिस्ट त्यांना repairing तरी करता येईल, हा माझा फक्त एक एम आहे. कारण नवीन गाड्या येत असतात, त्यामुळे आम्हाला क्लायंट्स येत असतात नवीन गाड्या घेऊन, त्यामुळे जुन्या गाड्यांकडे बघता येत नाही, स्पेअर्स मिळत नाहीत, खूप काही प्रॉब्लेम्स आहेत. सो जास्त करून मी आता नवीन गाड्यांवरती शिफ्ट झालेला असल्यामुळे जुन्या गाड्या मी शक घेत नाही अजिबात. सो या काही गाड्या आहेत ज्या पेंडिंग आहेत, ज्या मी खूप दिवसांपासून करतो, त्यामुळे मी कंप्लीट करतोय. तर चला मित्रांनो, पहिले आपण व्हिडिओ बघूया.
तर मित्रांनो, तुम्ही पिक्चरमध्ये बघू शकता की साईज जो आहे होलचा तो वेगळा आलेला आहे. पॅकिंगचा साईज जो आहे तो छोटा आहे आणि डॉवल पिन जो आहे, गाव गाईडची जी डॉवल पिन आहे त्या डॉवल पिनचा डायमीटर जो आहे तो वेगळा आहे. तुम्हाला इथे वर्नियर इम्पॉर्टंट आहे, हे कॅल्क्युलेशन्स तुम्हाला समजणं जरुरी आहे की तुम्हाला होल जे पाहिजे आहे ते कि किती डायमीटर असलं आहे आणि आत्ताचं एक्झिस्टिंग स्टॉकला किती आहे. तुम्ही बघू शकता मिसमॅच आहे, हे ओरिजिनल पॅकिंग आहे. सो त्याच्यासाठी मी पहिले मार्किंग करून घेतलं एका एम डी एफवरती लेझरनी. हा जो मार्किंग आहे हा ओरिजिनल होलचा, म्हणजे आत्ता जो पॅकिंगमध्ये जो दिलेला आहे त्या डायमीटरचाच मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि मार्किंग नंतर मग त्याला कटिंग ऑर्डर दिलेली आहे. सो इथे ओव्हरसाईज अंडरसाईज हा प्रॉब्लेम झालेला आहे. तर हा आउट ऑफ the box काम आहे मित्रांनो, त्यामुळं काही वेळेला तुम्हाला जसं मी म्हटलं की करावंच लागणार आहे, कारण काही गोष्टी अशा असतात ज्या तुम्हाला कंट्रोल नाही करू शकत. तर इथे तुम्हाला होल्स जे आहेत ते चेंज करून मग गॅस्केट वापरता येणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे जरी होल चेंज केलेला असलं तरी बाकीचे होल्स मॅच होणं पण जरुरी आहे, कारण याचा सेंटर जो आहे तो एक्झॅक्ट जर मला घेतलेला नसेल, मी जर माझं काही चुकलं तर हे पॅकिंग वेस्ट होऊ शकतं. त्यामुळे सगळे होल्स मॅच होणं फार जरुरी आहे, नाहीतर कुठं टेन्शन वाढलेलं आहे, कुठं टेन्शन कमी आहे किंवा कुठं फाटतंय तर हे चालणार नाही. त्यामुळं जरी हे होल मी मोठं केलेलं असलं तरी सगळे होल्स मॅच होतील याची गॅरंटी नाही आहे. त्यामुळे ते तुम्हाला कॅल्क्युलेशन करून घ्यायचे, ते तुम्हाला चेक करायचे की तुम्हाला किती टॉलरन्स ठेवायचे आहेत. खूप शार्प कटिंग होतं ह्यानी, तुम्ही बघू शकता कटिंग झालेलं आहे.
हा जो जुगाड आहे, म्हणजे जसं मी म्हटलं जुगाड पण परफेक्ट असावा, जेणेकरून तुमचं जे repairing आहे ते परफेक्ट असलं पाहिजे. मॅच करून बघितलेलं आहे होल मी हे, तर होल ॲटलिस्ट मॅच झालेले आहे, पण बाकीचे होल्स मॅच झालेत नाही ते मला अजून बघायचे आहेत. I hope हे व्यवस्थित होईल काम.
धन्यवाद मित्रांनो, मी व्हिडिओ बघितल्याबद्दल. I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल. थोडा आउट ऑफ the box आहे, जुगाड पण परफेक्ट असावं जेणेकरून मेंटेनन्समध्ये इश्यू नको यायला. पॅकिंग हे ओरिजिनल होतं आणि ते पॅकिंग मी अख्ख्या किटमधनं काढलेलं होतं आणि त्याच्यामध्ये फॉल्ट निघाला. आता हा फॉल्ट काढणं जरुरी आहे, कारण मी सगळीकडे चेक केलं, नुसतं पॅकिंग इंजिन पॅकिंग अवेलेबल आहे का, तर ते नाही आहे. दुसरी गोष्ट, नवीन किट्स अवेलेबल आहेत, परंतु त्याच्यामध्ये ते सगळे फुल पॅक पीस असतात, तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही की आतमध्ये गॅस्केट जे आहे ते बरोबर आहे की नाही आहे. आता बरोबर नसेल तर मला परत किट घेऊन घेणार मी, ते वेस्ट होणार, त्याचा काही फायदा नाही आहे. सो त्याच्यासाठीच मग शेवटी मी आउट ऑफ the box जाऊन हे कटिंग केलेलं आहे आणि याच्यानंतर ते इंजिन जे आहे मी असेंब्ली करणार आहे. I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल. व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. क्यू आर कोड मी पोस्टअप करत आहे. कोणाला डोनेशन जर पाठवायचं असेल चॅनलला तर ऑफकोर्स तुम्ही पाठवू शकता. अदरवाईज मेल I डीवरती तुम्ही मला विचारू शकता. बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी मेल I D टाकलेली आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आणि अपकमिंग व्हिडिओज तुम्हाला आवडत राहतील. धन्यवाद दोस्त मित्रांनो, आणि व्हिडिओज असेच बघत राहा.